बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
याला काय चार दिवस गावाला गेलो तर सगळा आंधळा कारभार करून ठेवायला लागायचं. ए भांड्या, भाऊसा कुठे रे?
बोला की. भाऊसाहेब ते आता कुठल्या गावाला आहे मला काय माहिती हो साहेब.
कुठल्या गावाला माझ्याच काम नाही, ग्रामपंचायत तोंड धावतोय नाही कधी.
हा अहो सरपंच मला आज येतो म्हणलं होतं, अजून आलं नाही बघा.
हा अरे हिथं काय काम ही कोणी बघायची ते?
फोन करायचा अजून एकदा.
आता सा त्यांनीच बघायला पाहिजे ते.
मग तुला सांगायला येत नाही,
अहोय मी बी फोन लावला नाही
तू सांगायचं काम आहे ना. भाऊसाहेब नाही आलं केलं, फोन तर करायचा मला तू. आता ही बेलर रस्त्याची कामं केली ती ही करायचं आमच्यात अडकून पडले, त्याचं काय?
त्यांना. बरोबर आहे तुमचं.
हा ती बिलं कशी काढायची?
आता उद्या येतो म्हणलं तर बघा, उद्या येणार आहेत.
आता हुडकत जायचं त्याला. उद्या येणार तर म्हणजे आपण त्याच्या मागं पळायचं काय मग?
नाही नाही
बरं ती जाऊ दे, ती पाणीपट्टीचं घरपट्टीचं वसुली कुठं आलं,
हां आले का आता निम्याच्या वर गाठी, निम्याच्या पुढे गेले बघा.
कुठं काय यात?
ही काय हो ही भरलेली आहे, हो ही भरलेली आहे.
हा अरे रोकड किती आली इथं काय दाखवले?
हा होय मग मग बघाय तुम्ही.
हा येणे बाकी बघितलं किती आहे? कशी ग्रामपंचायत आमच्या घराला पत्रिका हो का आम्ही?
बरोबर आहे तुमचं बी,
हा गाव अजून आमच्या नावानं बोंबलणार परत. काय करतो सरपंच? हे काय इथं साडेचार लाख रुपये इथलं निवळ पाणीपट्टी येणार आहे.
बरोबर आहे. मी गेलतो मागायला, आधी नाही ती लोक काय करत सांगा, रोज जातो मी मागायला.
लाईट बिल बघ किती येते. कोण मीटिंग लाव, ग्रामसेवकला घेईन मीटिंग लाव.
हा बरोबर तसं करू.
हा
होय
बघ बघ ती बाकीचं.
नीट बोलतोय ना
हा
आणि एक काम कर,
गावाला व्यवस्थित तर बोलतोय का नाही?
हा
ती पाणी पुरवठा का तर घोटाळा झालाय म्हण, ती कधी सांगितलं तुला?
हा सांगितलं होतं ती बी बघून आलो.
चार दिवस झाले मी गावावर आलो तर तू पाणी पुरवठ्याचं बघतो अजून.
आई काय काम माझ्या माग
तुमच्या नीट घालायची, जा पटकन ती बघून ये पाणी पुरवठ्याचा.
चाललो.
आणि त्याला फोन कर त्या भाऊसाहेबला.
होय सारखं काय ना काय कुरकुर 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 चालूच असते.
काय काम नुसता आंधळा कारभार आहे बघ. इथं नसलं का तुला सांगतो ह्यांचं काय सोना कशात लक्ष काय इथं सांग मला.
का? हा, पांडू काय लक्ष देणार झालं.
काय ह्या लोक लोक कोणाच्या नावानं बोंबलते ती?
मी त्या दिवशी बोललो होतो त्याला सरपंचाच्या नावावर.
काय करतो सरपंच आता काम करून बी बोंब हे असला हलगर्जी ह्यांचा भोंगळ कारभारामुळं माझं नाव खराब व्हायलं.
हम्म, मी त्या दिवशी
म्हणून आता ग्रामपंचायतला यायला चालू केलं कंटिन्यू.
त्या दिवशी मी त्यालाच बोललो होतो, व्यवस्थित सगळ्याकडून मागून घे बाबा, कुणाला काय जास्त बोलू नको.
काय व्हायचं म्हणते ती, करायची करते, टांबलटिंगा करते ती जाते ती, तोंड जावते ती हसून हा करून तेवढं.
बरं जाऊ द्या. गेले गेले ते ते दाखला घेऊन येणार होतं म्हणे, कुठले मॅडम काय आले का नाही अजून त्यांचं काय?
संगीता मॅडम होय येते म्हणले, आता सांगायचं काम मी केलंय, तिला गरज असली तरी येईल, नसेल तर दुसरं कोणतर बघावं लागेल.
हा हा ते
पण आपल्या जागा तर भरायच्या आणि लवकरात लवकर चालू करायचं. जी आर आलेला आहे आपल्याला ग्रामपंचायतला, हा आपल्याला आज उद्या चालूच करावं लागतंय.
हा हा करावं लाग मग तेच की मग.
मग वाट बघत बसायचं का आपलं काम नाही.
हा
याला गरज असली येईल, नाही आलं तर दुसरं हुडकू कोणतरी लावून टाकू, आपल्याला काय काय पत्रच द्यायचं आहे.
हा हम्म, बरोबर. नाही तर तुम्हाला बी वर पुटको काढून पाठवावं लागेल. झालं का नाही?
सरपंच आहेत का आतमध्ये?
हाय तिची जावा. होय, काय काम काढलंय सरपंचाकडं?
तुला काय करायचंय? जा पुढे बघून.
मला काय करायचं आहे बाई, जा.
नाही भाऊसाहेब टेन्शन दिलं बघ आता.
मग आता टेन्शन.
माझं म्हणणं ह्याचं बदलीच करावी आता.
मॅडम मॅडम आल्या.
वर बोलून का नाही या
या या या मॅडम, या या या.
हो का, धर हे कागद.
बसा आधी बसा.
बसा इकडे, इकडे बसा मॅडम, इकडे बाजूला बसा, ह्या खुर्चीवर
काय म्हणलं
तिथं बसलं तर काय होईल?
इकडे बसा. तुम्ही आता मॅडम झाला हो मोठ्या.
होय. हा सरपंच, ही धरा कागद, जमवा जमवी करून आणले ते.
बर
नाही म्हणलं बराबर आहेत का ते बघा.
संगीताबाई, आम्ही कागदाला बघून काम करत नाही, माणसं बघून काम करतो. माणसं कळलं का?
नाही म्हणलं कागद घेतले ती तर ऑर्डर कधी निघते?
अहो कुठल्या ऑर्डर, आम्ही मध्येच ऑर्डर आहे, तुम्ही त्याची काळजी कशाला करला हो? हा
सरपंचाने एकदा मनावर घेतलं का नाही तुमचं काम झालं म्हणून समजा.
नाही म्हणलं कागदपत्र घेतली कुठल्या शाळेची, कुठल्या शाळेची नेमणूक आहे?
कुठल्या काय आपल्याच शाळेत, आपल्या जिल्हा परिषद शाळा, लोक लांब कुठं पाठवायचा तुम्हाला, आपल्या आपल्या गावात.
टाइम किती आहे त्याला?
टाइम टाइम आपल्या बाया लेकरं खाली झोपली जेवण करून घरची की आता आपला साक्षर प्रौढ वर्ग आहे, मोठी सगळी विद्यार्थी आपली, मग त्यांना का नाही निवांत खाऊन पिऊन शाळेला बोलवायचं नऊ वाजता संध्याकाळी.
हा हो
नऊ वाजता तुम्ही शाळेवर यायचं आणि तुमची शाळा शिकवायची.
बरं मग उद्या.
त्यात आम्ही बी आहे बरं का शाळेत.
बर उद्यापासून चालू करते मग.
हां आता उद्या आणि फिद्या कशाला, आज संध्याकाळी पहिला दिवस शाळेचा चालू व्हायला पाहिजे. आम्ही वर कळवले.
असं म्हणताय होय.
हा
बरं बरं करते मग उद्यापासून चालू.
आवाज हो बाई, आज करा आज. चांगल्या कामाला उशीर लावून आजच चालू करा, संध्याकाळी या.
हा.
नाहीतर विद्यार्थी बसायची येऊन आणि तुम्ही यायचं नाही असं काय करू नका. ही शासकीय काम आहे, आपलं नाही. हा हा या बरं, या बरं का,
आजपासून चालू येते की.
जेवण जेवण
वाट बघते ती विद्यार्थी.
होय होय.
हा
बिवण करून या, डोळं झाकून या, काय टेन्शन घेऊ नका.
डोळे झाकून कशाला, रात्रीचं कुठेतरी जाईल डोळे झाकून.
तुला बी कळू झाली की तयारी एकदाची.
झाले बरोबर आहे हो. पण मध्ये
का मला दाखदो की बाबा अजून संध्याकाळपर्यंत फिसकटले ते पाटलामुळं तर काय सांगतायत ना बाबा.
म्हणून तर म्हणलं डोळं झाकून या.
कारण पाटील एकतर चौथाळा आहे तिकडं, काय तर मला सांगितलं एक जण नेऊन पाटील तन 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 करतच गावात फिरायला लागलाय.
हा. हम्म. हम्म. वो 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 असते ते, जाऊ द्या.
हा जाऊ दे बघू, येतो तर म्हणले.
हा, म्हणून तर मग.
संध्याकाळी ते तिथे तयार कर शाळेत जाऊन, बेंच बिंच बघ.
हा हा हा. हम्म, चला.
जा तू, मी तुझा काम आटपून गाडी घेऊन ये बाहेर तोवर. काय कामाच्या अवघड झालं.
वस्ताऱ्या मार की हाक तलप वाया चालली.
हो.
आ, कोण आहे का नाही दुकानात? दुकानात कोण आहे का नाही विचार. वस्तार्या वस्तार्या अ, सांगू, थांबा थांबा, नका कोणाला सांगू.
अहो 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 अहो, संगूबाई तुम्ही?
हा मग.
गॉगल.
अहो पाटलाच्या शेतात खुरपताना आता उल- आता आता गॉगल घातलाय.
पाटलाला बी गॉगल आहे,
गॉगल घालून इकडं कुठं? हा
तण दिसत नाही.
ए वस्त्रे लय नाटकात बोलू नको तसल्या.
काय
तिथं प्रौढ शाळा चालवणार आहे, तिथे येऊन गपचूप बसायचं
बापा बापा बापा,
म्हणजे
लाईनीला.
तुम्ही मॅडम
म्हणजे तुम्ही आता मॅडम झालाय होय?
हा
आणि प्रौढ शिक्षणात क- शिकायला कोणी कोणी यायचं?
छान छान.
तू यायचं आधी, तुला जर आधीच दिमाग कमी आहे.
ए आडा
अहो आता तुम्ही शिकवायला म्हणल्यावर मी नक्कीच येणार की.
मी पण येणार.
ए कुठे कर. हो, तू तर आधीच असतो.
हा, मी पहिली बी चाललाय. काय येत ना गम येतं का?
हा, शिकवायला सांगू आता शाळेत रंगू, शिकवायला सांगू आता शाळेत रंगू.
आणि शिकायला सांगू. हा, रंगो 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 रंगो, चला चला.
चला चला चला.
ए पांड्या गायबान्या, कुठे चाललाच?
ए जय गायबानी, तुला काय करायचं आहे मग?
तुला काय करायचंय म्हणजे? अरे शाळेला ऍडमिशन घे की, शाळा सुरू झाली.
मला शाळा फिळा शिकायची गरज नाही, मी काय अडाणी नाही.
अगो बाय बाय बाय, लय येत आहे तुला.
हा, मी सगळ्या गावाचा कारभार हाकतोय, माहित आहे का?
होय होय होय.
हा,
मग चिवसा तिथं पडीक पडलेला असते शाळेवर, तिथल्या खालच्या बंद पडकी शाळेवर पडलेला असते पडीक.
कुठल्या लय शाने. हा, तूच जा शाळेत, मग दोघ जण मिळून जाऊ.
तू जा.
चल,
अरे गायबाना, तुला चांगलं म्हणते रे मी.
आम्ही मी तुला चांगलं सांगायलो, आपण दोघ जण जाऊ, तू बी मी बी जाऊ.
कोण? हा, येऊ दे माझी माहिती तुझ्या घरी, मारून तुला चांगलं तुझ्यासोबत गेले म्हणून.
कशाला? कशामुळं? शाळेला जायचंय पळून नवा.
आणि मी येणार पण नाही तुझ्यासोबत पळून.
हा.
हा, आलाय वरी तोंड करून. अरे शाळा शिक पहिली. हम्म.
बरं चला, सगळे आलेत का?
हो, सगळे आले.
वा, तू काय सगळं रात्री पण इथंच मुक्काम ठोकायचा विचार केलाय काय?
नाही नाही, सगळं म्हणजे पुस्तक, वह्या, पेन वगैरे सगळं आणले बॅगेमध्ये.
बर, पाटील तुम्ही इथं?
हा.
मग तुम्ही शेतात, आम्ही शेतात, तुम्ही शाळेत, आम्ही शाळेत, जिथं तुम्ही तिथं आम्ही.
वा वा, बरं झालं आलं, तेवढी तर बुद्धी तरी येईल.
वय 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 वय.
हा चला, आज आपण सगळ्यांची ओळख करून घेऊ. तर माझं नाव संगीता जगताप. चला तुम्ही उठा, तुमचं नाव सांगा. चला बाबा, लाजू नका, नाव सांगा, नाव सांगा, शिकायला आलाय आपण.
मला लाज वाटते.
पोरगी नाही बघायची आपल्याला, शिकायचंय शिकायचंय.
कुणाचं बी बाजाराला सांगा, आपण बाजारात जाऊ, पण नाव म्हणलं की
अहो तुम्हाला नाव सांगायला सांगितलं.
माझं नाव आहे, माझं नाव माझं नावच काय?
हा जाऊ दे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव तुम्हाला माहित नाही? अहो माझं नाव सगळ्या गावाला पाठ आहे, अण्णा कुटाणे.
बरं बस बस, बरोबर आहे. ते तुझे तुमचे ऍक्शन बघून असं वाटतंय की तुम्ही सगळ्या गावची कुटाणे करत बसलाय काय. पाटील,
मी बी सांगायचे काय
मग काय तुम्ही विद्यार्थी आहेत,
नाही, आता आपली ओळख आहेच की.
प्रौढ विद्यार्थी आहात. नाव सांगा.
आम्ही या गावचा पाटील, सगळी गावकी माझ्याच ह्याच्यावर चालते.
नाव नाव नाव.
आम्ही बापूराव पाटील. हा,
तुम्ही उठा.
भिऊ नको, मार भारत नाही, भिऊ नका, सांगा हा सांगा.
माझं नाव पांडू, मी गावाला कोणी तू गांडू.
तसं तर तुझं तोंड बघून दिसतंय. बस खाली. अय चष्मेश, अय अय चष्मेश, हा ते गॉगल लावून आला इथं बाया नव्हते येणार.
काय मॅडम? हा,
कशा तुम्ही कशाला आला गॉगल लावून शाळेत?
संध्याकाळ असल्यामुळे ते नाईट, डे नाईट चष्मा मॅडम, डे नाईट.
मला वाटलं तर बाया बिया हे करायला आलं होतं, पण बायका नाहीतच आता सध्या इथं.
नाही नाही. हा
तर ते हे असेच आडमुठ डोक्याचे आहेत.
हा,
तुम्ही नाव सांगा.
माझं नाव सखाराम.
चष्मा काढला तर बरं होईल.
मॅडम तुम्ही त्याला किती वेळ बोला, आम्हाला का बोला नाही लय? त्याला किती वेळ बोला तुम्ही?
तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा,
हा, त्याला किती वेळ बोला तुम्ही?
जाऊ द्या, जाऊ द्या, गपची बसा, गपची बसा, गपची बसा,
त्याला किती वेळ बोला तुम्ही?
बघा तिथं.
गपची बसा,
काय आवाज काय तो?
हा, त्याला किती वेळ बोलला?
गपची बसा.
वाघरच काढ, टोपीच काढ,
अहो मी किती वेळा बोललो म्हणजे काय विचारल्यावर सांगतो की
बाईट टाकल्या.
बरं आहे मॅडम.
नाव सांगितलं ना, बसा खाली चला.
अन्नावर आहे ना मॅडम?
काय करत नाही, बसा खाली.
अन्नावर नको का?
हो मॅडम, सुरुवात करा की.
आता तुमच्यासाठी हे आडमुठ डोक्याची माणसं असल्यावर कसं होतं?
ते राहिलं बघा मागं, ते राहिलं बघा, चिकनवाला सलीम राहिला, चिकनवाला सलीम राहिला बघा. नाव टाकायचं.
त्यांना बोलता येत नाही, त्यांना बोलता येत नाही.
हा हा शिकायला आले ते सगळे, नाव सांग की.
हा शिकायला आले.
त्याला आणायची.
त्यांना बोलता येत नाही.
मुका मुका मुका.
शिकायला आले होय.
बस.
उपस्थित. थांबा मॅडम दोन मिनिट.
नाही नाही, बसा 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 खाली बसा.
माझी जाहिरात करायची आहे.
जाहिरात करायला बोलवले का इथं? बसा खाली चला.
थांबा हो.
अ बसा खाली, नाहीतर मी उद्यापासून शाळेत येणार नाही शिकवायला. बसा खाली चला.
थांब, माझी जाहिरात करायची आहे. थांबा जरा.
काय जाहिरात आहे तुमची? संतूर साबणाची जाहिरात करायची काय मग?
नाही नाही, थांबा जरा. इथं जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, बरं का, रोज मी तीस रुपयाला दाढी करीत असतो.
हा हा, माझा बी नंबर लावा.
बरं, दाढी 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 दाढी.
तुमच्यासाठी पंचवीस रुपयाला दाढी.
बरं बरं, इथं आपल्याला शाळेत दाढ्या नाही करायच्या.
वा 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 वा.
आता जी माझ्या सहकार्यानं प्रश्न मांडला त्याचा मला पूर्ण
टाळ्या, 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 टाळ्या.
मॅडम मला भाषण करायचं आहे, मला बी भाषण करायचं आहे.
मॅडम, तुम्ही संध्याकाळची सुरुवात करणार आहो का नाही सांगा.
ही आडमुठ त्या दाढीची जाहिरात देत बसल्यात, ही काय टाळ्या वाजवून बसल्यात, ही काय भाषण करायला बसल्यात, हे तर सोडूनच आहे.
हो का
मी
मॅडम, सुरुवात करा.
ए चला इकडे बघा, क ख कोणाला येते?
मला मला मला
मला
तुम्ही तर बसा उभा.
मी काढून दाखवू का मॅडम? हो,
तर आज आपण गणित शिकूया.
हो.
हा, वजाबाकी. तर समजा ही शंभर एकर जमीन, समजा पाटील शंभर एकर जमीन आहे.
समजायचं का त्यात? शंभर एकर जमीन आहेच की आम्हाला.
अहो नाही हो, समजा.
अहो समजायचं काय त्यात? शंभर एकर जमीन आहेच की आम्हाला.
बरं आहे तुम्हाला शंभर एकर.
हा मग?
बस.
हा मग?
हा, मग त्यातली पन्नास एकर जमीन तुम्ही वस्त्र्याला दिली, त्याला खाली किती राहिली?
शंभर एकर राहिली.
हो, त्याच्यातनं आपल्याला मायनस, मायनस म्हणजे वजा करायचं, वजा करायची दिली समजा, तर खाली किती राहील?
अहो शंभर एकर राहिली की.
अहो पाटील, समजायचे शंभर मधनं पन्नास गेल्यावर खाली किती राहिले?
अहो शंभर एकर तर पन्नास एकर त्याला तुझ्या बापाची ठेवा काय?
कुठं आहे माझी पन्नास पन्नास एकर कुठं आहे?
अरे तुझ्या काय बापाची ठेवा का पन्नास एकर तुला द्यायला? बरं तुझ्या आईच्या चिमण्या बाजूला तुझ्या.
अहो,
चिमण्या, हा? पन्नास एकर जमीन हातो, पन्नास एकर जमीन हातो.
आमच्या लोकांचे पंचवीस पंचवीस
ही बाई मला पन्नास एकर जमीन द्यायला होय. हा? हा?
पाटला महाराज काय काम आहे?
आईचा.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.